नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवारचा दिवस, दत्त जयंतीचा दिवस आहे. या दत्त जयंतीच्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करा. घरात सुख, शांती, समाधान, ऐश्वर तुमच्या घरात नांदेल. मित्रांनो, तुम्हाला जर स्वामी सेवा करायची इच्छा असेल आणि तुम्ही कोणत्या शुभ दिवसाची वाट बघत असाल की या दिवसापासून मी सुरू करेल, भरपूर लोक असा विचार करतात की मी माझ्या वाढदिवसापासून सुरू करेल किंवा नवीन वर्षापासून सुरू करेल, तर ते कोणत्याही गोष्टी मनात येऊ देऊ नका. तुम्ही चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवारच्या दिवसापासून ही सेवा सुरू करा, कारण हा दिवस दत्त महाराजांच्या जयंतीचा दिवस आहे. हा दिवस स्वामी सेवेकरांसाठी, दत्त सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा दिवस मानला जातो. म्हणून दत्त जयंतीपासून तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे. महिला, पुरुष कोणीही या सेवेत सहभागी होऊन ही सेवा करू शकतात. फक्त विश्वासाने, मनोभावाने तुम्ही ही सेवा करा. तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करतील दत्त महाराज, पूर्ण करतील स्वामी महाराज, पूर्ण करतील. आणि ही सेवा तुम्हाला कायम स्वरूपी करायची आहे. हा, तुम्हाला जर विचार करायचा असेल की मी एक महिन्यासाठी करेन किंवा सहा महिन्यासाठी करेन किंवा तीन महिन्यासाठी करेन किंवा एक वर्षासाठी करेल, तर तो तुमचा प्रश्न आहे, तुम्ही तसंही करू शकता. पण तुम्हाला असं वाटत असेल की माझ्याकडून जेवढी होईल, जेवढे दिवस होतील तेवढे दिवस मी करेन, तर तसंही तुम्ही करू शकता. कालावधी ठरवू नका, जेवढे दिवस करता येईल तेवढे दिवस करा. जेव्हा वाटेल की आता मी करू शकत नाही, सोडून द्या, नका करू. कारण मनातून आपली ती तयारी पाहिजे, पूर्ण तयारी पाहिजे, तेव्हाच ती सेवा होते आणि तेव्हाच ती सेवा आपल्या गुरु गुरुकडे, स्वामींकडे पोहोचत असते. आता या सेवेत तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. आधी तर एक वेळ ठरवायची, सकाळची किंवा संध्याकाळची, कोणतीही एक वेळ ठरवून सेवेला बसायचं. सेवेला बसताना हात पाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर अगरबत्ती दिवा देवघरात लावायचा. आधी प्रार्थना करायची की मी आजपासून ही सेवा करत आहे, माझे सर्व विघ्न दूर करा, माझ्या सर्व अडचणी दूर करा, माझ्या सर्व इच्छा पूर्ण करा. हे सगळं बोलून झाल्यानंतर तुम्ही ही सेवा करायची आहे. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओम दिगंबराय नमः, ओम दिगंबराय नमः या मंत्राचा जप सुद्धा एक माळ करायचा आहे. आणि शेवटी गीतेचा पंधरावा अध्याय एक वेळेस वाचायचा आहे. बस या तीन गोष्टी तुम्ही विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने करा आणि बघा काही दिवसात तुम्हाला चमत्कार दिसेल. चमत्कार अर्थातच तुम्हाला स्वतःला समाधान वाटेल, तुम्हाला स्वतःमध्ये एक शक्ती, एक ताकद असेल तुमच्यामध्ये की मी काहीही करू शकतो, कारण माझ्याकडे ती शक्ती आहे, माझ्या पाठीशी कोणी आहे, माझ्यासोबत कोणीतरी आहे, म्हणून ही सेवा करायची आहे. या ही सेवा करायची नसेल तर फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा नामजप तुम्ही एक माळ रोज केला तरी चालेल, पण नक्की करा. श्री स्वामी समर्थ.